गुजरात राज्यातून महाराष्ट्रात बंदी असलेल्या गुटखा पान मसाला शहादा पोलिसांनी केला जप्त. दुर्धर आजाराला आमंत्रण देणाऱ्या शहादा शहरात गुटख्याचा काळा बाजार जोरात. शहादा पोलिसांनी सापळा रचून चोवीस लाखाचा गुटखा पान मसाला केला जप्त. अन्न व औषध प्रशासनाने प्रतिबंधक गुटखा विक्रीला लगाम घालावी. गुटख्यामुळे कॅन्सर हा दुर्धर आजार होतो हे माहीत असतानाही काही महाभाग थोडासा नफा कमवण्यासाठी तरुण पिढीला अंधारात ढकलत आहेत. नंदुरबार जिल्हा हा अति मागास तसेच मानव विकास निर्देशकांत मागे असूनही गुटखा माफिया प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थ विक्री करण्यास धजावत नाहीत. त्यात नंदुरबार जिल्हा गुजरात राज्याच्या सीमेलगत असल्याने गुजरातमधून मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात राज्यात बंदी असलेल्या गुटखा येत असल्याची माहिती शहादा पोलिसांना मिळाली असता शहादा पोलिसांनी सापळा रचून चोवीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलाय. गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रावर बंदी असलेल्या गुटखा पान मसाला सर्रास महाराष्ट्रात येत असतो. मात्र संबंधित विभागाकडून या गुटखा तस्करी करणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत नाही. मात्र पोलिसांकडून करण्यात आलेल्या या कारवाईमुळे गुटखा तस्करी करणाऱ्यांना चांगलीच चपराक बसली आहे. पोलीस प्रशासन तस्करांना लगाम घालत असताना अन्न व औषध प्रशासन बघ्याची भूमिका बजावत गुटखा माफियांना लगाम न लावता सूट देत असल्याची भावना व्यक्त होत आहे. तंबाखूजन्य पदार्थांमुळे गंभीर व दुर्धर आजार होत असतो हे माहीत असूनही गुटखा माफिया तरुण पिढीला अंधारात लोटत आहेत. नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासन, अन्न व औषध प्रशासन, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांनी संयुक्त मोहीम राबवून गुटखा माफियांची नांगी टेचण्याची मागणी जनतेतून होत आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, शहादा, नवापूर.